अमरावती जिल्ह्यातील नुकसानग्रस्त चार लाख नव्वद हजार नऊशे अकरा शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. अमरावती जिल्ह्यात खरीप हंगामात सततच्या पावसानं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना चोपन्न कोटी सातशे सत्याऐंशी लाख सहासष्ट हजार रुपयांची मदत सरकारने दिली आहे. या संदर्भात शासनाकडून जी आर सुद्धा काढण्यात आलाय. सरकारने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी पहिला जी आर काढला होता, त्यामध्ये अमरावती जिल्ह्यात काही तालुके सुटलेले होते. या संदर्भात जिल्ह्यातील स्थानिक आमदारांनी पाठपुरावा करून अमरावती जिल्ह्यात शेतकऱ्यांसाठी सर्व तालुक्यात नुकसान असल्यानं मदत जाहीर करण्याची मागणी सरकारकडे केली होती. सरकारने या संदर्भात जी आर काढून आमदारांच्या पाठपुराव्याला यश आलं होतं. त्यामुळे आमदार प्रताप अडसड यांनी सरकारचे आभार.
मी आज प्रामुख्यानं माननीय मुख्यमंत्री महोदय आणि आपले पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब हे आज अमरावतीत होते आणि मला असं वाटतं या निमित्तानं एक चांगली भेट अमरावती जिल्ह्याला दिलेली आहे. आपण जसं म्हटलं तसं शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि त्यामध्ये आपल्या जिल्ह्यातील आठ तालुके पूर्णपणे वगळले गेले होते आणि त्यामध्ये आम्ही सर्व आमदार त्याचा पाठपुरावा करत होतो. या जिल्ह्यातले सर्वच आमदार आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटायला गेलो. त्यानंतर त्यांना निवेदन दिल्यानंतर त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. तिथून आम्ही माननीय पालकमंत्री बावनकुळे साहेब यांना भेटायला गेलो आणि त्यांनीसुद्धा पॉझिटिव्ह प्रतिसाद दिला. लगेच तिथून माननीय प्रधान सचिवांसोबत ते बोलले आणि जिल्हाधिकाऱ्यांनी मीनव्हाईल जो अहवाल होता, म्हणजे जे काही सुटलं होतं त्या सगळ्यांची माहिती घेऊन त्याचा एक अहवाल तयार करून शासनाकडे पाठवला होता आणि त्याला मान्यता देण्याच्या संदर्भात आम्ही आग्रह धरला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि पालकमंत्री महोदयांसमवेत मी स्वतः मुंबईला गेलो होतो. सगळ्या आमदारांचं एक प्रतिनिधी म्हणून सगळ्यांनी सांगितलं त्या पद्धतीनं आणि तिथेही सिंघल मॅडमसोबत चर्चा झाली. त्यानंतर त्यांनी आश्वस्त केलं की पाच सहा दिवसामध्ये निश्चितपणे आपण यावर निश्चित तोडगा काढू. आणि मला आनंद आहे सांगतानाच की पूर्ण जिल्ह्याला एक मोठा दिलासा माननीय मुख्यमंत्री महोदय आणि पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून मिळाला आहे. यामध्ये महसूल प्रशासनाचाही मोठा चांगला हातभार लागला, जिल्हाधिकाऱ्यांनी चांगलं काम केलं आणि सततच्या पावसामुळे आणि फार स्पष्ट जी आर आहे, सततच्या पावसामुळे होणाऱ्या नुकसानीचं यामध्ये दिलेलं आहे आणि चार लाख नव्वद हजार नऊशे अकरा शेतकरी यांना हा लाभ मिळणार आहे आणि तो आहे पाचशे सत्तर कोटी नऊ लाख सत्याऐंशी हजार रुपये एवढा. आणि त्यात अजून आनंदाची बाब म्हणजे जे दहा हजार रुपये प्रति हेक्टर हे शासनानं म्हटलं होतं त्याच्याही निधीची तरतूद करून त्याला जी आरच्या स्वरूपात आजच तोही जी आर निघाला आहे आणि त्यामध्ये सुद्धा प्रति हेक्टरी दहा हजारप्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेत एक मोठा अमाऊंट ह्या अमरावती विभागामध्ये अमरावती जिल्ह्यासाठी आलेला आहे. त्यामध्ये सुद्धा एवढेच शेतकरी आहेत आणि त्यांचा मदतीचा आकडा जातो आहे साधारणपणे पाचशे सत्तेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख सहासष्ट हजार रुपये, म्हणजे स अकराशे कोटीच्या जवळपास ही मदत या जिल्ह्यामध्ये आपल्या सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. मी या निमित्त माननीय मुख्यमंत्री महोदय, वित्तमंत्री महोदय, महाराष्ट्र शासन आणि विशेष करून आमचे पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे आणि या अहवालाला व्यवस्थित पूर्ण जिल्ह्यामध्ये माहिती संकलन करून शासनाकडे अहवाल पाठवणारे आमचे जिल्हाधिकारी, निवासी जिल्हाधिकारी व संपूर्ण विभाग या सगळ्यांचा मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि आम्ही पाचही आमदार नागपूरला त्या दिवशी गेलो आणि एकत्रितपणे हा विषय मांडला. हे आमच्या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नाचं हे फळ मिळालं आहे असं मला वाटते. मी पुन्हा एकदा शासनाचं मनपूर्वक आभार मानतो.
ही आकडेवारी दादा पूर्ण राज्याची आलेली आहे की फक्त अमरावतीची आहे?
हा फक्त अमरावती जिल्ह्याचा आकडा आहे अकराशे कोटीचा. हा दोन मिळून म्हणजे एक सततच्या पावसामुळे जो आहे तो आहे पाचशे सत्तर कोटी नऊ लाख सत्याऐंशी हजार सततच्या पावसाचा, आणि दहा हजार रुपये जी आता बियाण्यांसाठी वगैरे सगळी जी काही मदत मिळणार आहे प्रति हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेत, तो आकडा आहे पाचशे सत्तेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये. आणि शेतकऱ्यांची संख्या मात्र दोन्हीच्यामध्ये तेवढीच आहे, चार लाख नव्वद हजार नऊशे अकरा शेतकरी.
याच्यात चौदाही तालुके आलेले आहेत का की जसे की
पूर्ण पूर्ण तालुके, चौदाही तालुके.
अमरावती?